सध्या सगळीकडे चर्चेत असणारा विषय एकच, तो म्हणजे माधुरी हत्तीणीचा. माधुरी हत्तीण वनतारामध्ये स्थलांतरण झाल्यानंतर तिची प्रकृती कशी आहे याबाबत वनतारा रेस्क्यू टीमकडून आलेला आराखडा आहे. या आराखड्याचं इंग्रजी भाषेचं मराठीत रूपांतर करण्यात आलेलं आहे. माधुरीचं वनतारामध्ये आगमन आणि तिच्या आरोग्याबाबतची सविस्तर माहिती. माधुरी काल सकाळी वनतारामध्ये पोहोचली. तिथे पोहोचल्यानंतर आम्ही तिला स्थिर व्हायला, विश्रांती घ्यायला आणि शरीरातील पाणी पुन्हा भरून काढायला वेळ दिला. दुपारी आम्ही तिची सविस्तर वैद्यकीय आणि आरोग्य तपासणी सुरू केली. तिच्यावर प्रेम करणाऱ्या आणि काळजी करणाऱ्या लोकांना तिच्या सध्याच्या आरोग्य अवस्थेबाबत आणि तिच्या उपचार योजनेबाबत माहिती देणं हे आमचं कर्तव्य आहे. तर पहा, तिच्या नखांकडे नीट लक्ष द्या. माधुरीच्या काही नखांमध्ये अतिवाढ झालेली आहे आणि त्याचबरोबर काही नखांभोवती त्वचाही वाढलेली आहे. काही नखांवर जुन्या जखमा देखील आढळल्या. तिच्या मागच्या पायापैकी एका पायामध्ये नखाखाली पू भरलेली जखम आहे. हत्तींना जंगलात चालण्यासाठी लांब अंतर मिळतं आणि ही चालण्याची क्रिया त्यांच्या नखांवर नैसर्गिक झीज निर्माण करते. पण जेव्हा हत्तींचं व्यायामाचं प्रमाण कमी होतं तेव्हा नखांची अतिवाढ होते आणि त्यामुळे नखांवर दबाव येतो. त्यामुळे फाटणं, सांध्यांवर ताण येणं, संधिवात यांसारख्या समस्या निर्माण होतात. आम्ही तिच्या सर्व पायांचं वैद्यकीय परीक्षण केलं. विशेषतः तिच्या पुढच्या पायांमध्ये आम्हाला अशा जखमा आढळल्या ज्या दीर्घकालीन सुजेचं लक्षण दर्शवतात. यामुळे आम्ही हाडांमध्ये काही समस्या आहेत का हे पाहण्यासाठी देखील एक्सरे केला. त्या एक्सरेमध्ये आम्हाला हाडांच्या झिजण्याचे, संधिवाताचे आणि छोट्या हाडांमध्ये अपूर्ण व पूर्ण अशा प्रकारचे फ्रॅक्चरचे संकेत मिळाले. दिवसभर आम्ही तिला थोड्या अंतरावरून निरीक्षणात ठेवले आणि तिच्या वागणुकीत एक प्रकारचं स्टिरिओटिपिक बिहेवियर दिसलं. सतत डोकं हलवणं, ही अशी हालचाल म्हणजे जसं की डोकं पुढे मागे हलवणं. हे सहसा दीर्घकाळ बंदिवास, निवडीचा अभाव आणि इतर हत्तींसोबत सामाजिक संपर्क नसल्यामुळे तयार होतं. तिच्या शारीरिक उपचारांसोबतच आमची काळजी योजना हिला हक्काचं, निवड असलेलं आणि साथीदार असलेलं आयुष्य देण्यावर केंद्रित असेल. तिचे पाय आणि नखांची स्थिती आणखी बिघडू नये यासाठी आम्ही एक सुसंगत पायांची निगा राखण्याचा कार्यक्रम तयार करत आहोत. त्यामध्ये सौम्य नखकटाई, पायांची झीज कमी करणे आणि आवश्यक ती काळजी घेणं यांचा समावेश असेल. आमच्याकडे या क्षेत्रातील तज्ज्ञांची टीम आहे जी हळूहळू तिच्या पायांची योग्य देखभाल सुरू करणार आहे. तर माझा आता आपणा सर्व प्रेक्षकांना प्रश्न असा आहे की आपली माधुरी परत येईल का, किंवा आपल्या माधुरीबद्दल तुमचं काय मत आहे, याबद्दलची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.